ताईवर खूप क- प्रेम करणारे लोक आहेत, पण त्यामुळं आता बीड जिल्ह्यातले बरेच लोकांनी असं बोलून दाखवलं, आमची चूक झाली, आम्ही पंकजा ताईला मतदान करू शकलो नाही, ताई केंद्रामध्ये मंत्री झाले असत्या, जिल्ह्याचा विकास झाला असता ह्या सगळ्या गोष्टीचा.
धनंजय मुंडे तर आहेच, परंतु अजून त्यांच्यापेक्षा कोणी जास्त चांगला असेल तर त्याचा विचार आम्ही करू.
ना वाचनालय, वाचनालयात सुद्धा अर्धवट अवस्थेत आहे. जवळपास शादीखाना अर्धवट अवस्थेत आहे, बौद्ध विहार हे अर्धवट अवस्थेत आहे. त्याला आगामी काळात parali मतदारसंघाचा आमदार सुद्धा मनसेचा असू शकतो.
मुंडे साहेब गेल्यामुळे आमचं फक्त परळीचंच नाही, महाराष्ट्राचं आणि देशाचं नुकसान झालेलं आहे.
येणाऱ्या काही दिवसावरती विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि याच अनुषंगानं Mumbai तकने खास त्यांच्या प्रेक्षकांसाठी विधानसभेचा आखाडा हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. आज आपण parali मतदारसंघामध्ये आहेत आणि parali मतदारसंघ म्हणलं की या मतदारसंघाकडे मागील अनेक वर्षांना जर बघितलं तर पूर्ण सबंध राज्याचं या निवडणुकाकडे लक्ष लागतं, कारण ह्या ठिकाणी स्वर्गीय म गोपीनाथजी मुंडे गोपीनाथजी मुंडे साहेब याच परळीचे आहेत. आणि सध्या जर या परळीचा आपण जर थोडा मागोवा घेतला तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकामध्ये दोन्ही बहीण भावंडं म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये लढत होती आणि त्या लढतीमध्ये पंकजा मुंडे यांना कमी अधिक तीस हजार मताचा मताने पराभव पत्करावा लागला होता. आणि याच parali मतदारसंघात आपण मतदारांकडून जाणून घेणार आहेत की नेमक्या कशा पद्धतीनं त्यांना उमेदवार पाहिजे, निवडणुका कशा झाल्या पाहिजेत किंवा लोकसभेचा जो फॅक्टर चालला तो लोकसभेचा फॅक्टर चालणार आहे का, या अशा विविध विषयावरती आपण मतदारांकडून जाणून घेणार आहेत. मला सांगा, लोकसभेच्या निवडणुका काही दिवसामध्ये संपन्न झालेल्या आहेत. लोकसभेमध्ये जो फॅक्टर चालला तो विधानसभेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल का?
नाही, मला वाटत नाही लोकसभेला जो फॅक्टर चालला तो विधानसभेत चालेल, कारण लोकांना असं वाटायला की बाबा आपण जे मतदानामध्ये इथं भाजप शिवसेनेच्या विरुद्ध मतदान केलं त्याच्यामुळे हे जे बीड जिल्ह्याचं नुकसान म्हणजे की केंद्रीय मंत्रिपद ह्या ठिकाणाहून गेलं, त्यामुळं लोक फार दुःखी झाले. आज असं लोकांना फार वाईट वाटतं की बाबा आपण जी चूक केली जिल्ह्यातल्या, त्या parali मतदारसंघात तर लोकांनी भाजपला मतदान केलं, पण बाहेर जिल्ह्यामध्ये बाहेर तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मतदान थोडं कमी झालं, त्यामुळे इथली सीट थोड्या मत थोड्या मताने गेली. पण लोकांना आज वाटतं की केंद्रीय मंत्रिपद गेलं, जे की जिल्ह्याचा विकास झाला असता, जे जिल्ह्याचा उद्योग आले असते, जे जनतेच्या पंकजाताईच्या नेतृत्वाखाली या भागात विकास झाला असता, कामं झाली असती.
अच्छा,
आज त्याच्यामुळे लोक फार परेशान झाले. आज लोक मनात वाईट वाटून घेत आहेत.
नाही आता आमदार केलं ना त्यांना आता.
नाही नाही आमदार केलं सगळं गोष्ट, पण लोकसभेला केंद्रीय मंत्रिपद मिळालं असतं, केंद्राचा फंड डायरेक्ट आला असता. आमदारकीची गोष्ट आज ताईसाहेबाला पक्ष जनतेतून मागणी होती, ताईसाहेब विधान लोकसभेला पडल्यामुळं काही युवकांनी स्वतःचं जीवन म्हणजे हे केलं, जीवन संपवून घेतलं, त्यांना एवढा आघात सहन झाला नाही लोकांना.
ताईवर खूप क प्रेम करणारे लोक आहेत, पण त्यामुळं आता बीड जिल्ह्यातले बरेच लोकांनी असं बोलून दाखवलं, आमची चूक झाली, आम्ही पंकजा ताईला मतदान करू शकलो नाही, ताई केंद्रामध्ये मंत्री झाले असत्या, जिल्ह्याचा विकास झाला असता ह्या सगळ्या गोष्टीचा. तरी आता ताई मंत्री झालेल्या, आपला आमदार झालेले आहेत, त्यानिमित्तानं आता विकासाचा अजून गंगा केंद्रामध्ये सरकार आहे आणि ह्या सरकारमुळं लोक एवढे खुश झालेले आहेत, कारण शेतकऱ्याला अनुदान येत आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी आता सध्या योजना शासनानं चालू केली, महिलांसाठी सुद्धा दीड हजार रुपये महिन्याप्रमाणे चालू केलं आणि वातावरण लोकांना या सरकारबद्दल, शिंदे साहेबाबद्दल, आदरणीय देवेंद्र फडणवीसबद्दल, अजितदादाबद्दल लोकांना आता सहानुभूती निर्माण झाली. मला वाटतं बुवा लोकसभेत जी चूक झाली ती आता विधानसभेत लोक करणार नाहीत असं मला लोकांच्या बोलण्यानं वाटत आहे.
मागच्या समजा दोन हजार एकोणीसचा जर आपण बघितलं तर मागच्या वेळेस धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे म्हणजे दोन्ही बहीण भावंडामध्ये लढत झाली होती. तर आता त्यावेळेस दोन्ही विरोधी याच्यामध्ये होते, मग आता ते महायुतीमध्ये एकत्र आलेले.
एकत्र आल्यामुळं मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांची आता ताकद वाढलेली आहे. त्यामुळे ह्या बीड जिल्ह्यामध्ये तर माझ्या अंदाजानं किंवा भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच विजय आमदार होतील असं मला ह्या विधानसभेमध्ये वाटतं. माझ्या एकंदरीत.
मला सांगा, कोणचं सरकार तुम्हाला आवडेल, महायुतीचं की महाविकास आघाडी?
महायुतीचं सरकार आवडेल आम्हाला, कारण महायुतीचं सरकारनं जे काही मागच्या दहा वर्षात कार्य केलेलं आहे ते फक्त जनतेच्या विकासासाठी केलेलं आहे आणि जनतेच्या विकासाला धरून हे कार्य केलेलं आहे. पण मागील काही दिवसामध्ये जो महाराष्ट्रात कधीच बघितला नव्हता असा म्हणजे तीव्र किंवा एखादा किळसवाणा शब्द जरी वापरला तर तो अयोग्य ठरणार नाही अशा पद्धतीचा जातीवाद काही फक्त सत्ता पिपासू ह्या पद्धतीने करत आहेत. पण मला वाटत नाही की महाराष्ट्र हा पुरोगामींचा संतांची परंपरा असलेला राज्य असल्यामुळं जे काही ह्या असल्या भूलतापांना कोण बळी पडणार नाहीत आणि म्हणजे वैचारिक दृष्टीने मतदान करतील असं वाटतंय मला तरी.
कोण आवडेल तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला उमेदवार?
मला वाटतंय की ह्या parli मतदारसंघाचा जर विचार केला तर परळी जे पालकमंत्री आहेत धनंजय मुंडे साहेब हेच आम्हाला म्हणजे उमेदवार म्हणून सर्व जनतेला आवडतील, कारण मागच्या पाच वर्षात अतिशय मोठ्या पद्धतीने त्यांनी विकास कार्य केलेलं आहे आणि राज्याच्या राज्याच्या पूर्ण राज्यामध्ये एक त्यांचं नेतृत्व आगळंवेगळं, त्यांनी स्वतःचा आगळावेगळा ठसा उमटवलेला आहे. त्याच पद्धतीनं पूर्ण बीड जिल्ह्यात आणि परळी तालुक्यात, परळी शहरात खूप कामं के म्हणजे कामे आहेत, प्रलंबित पण कामे आहेत, पण त्यांच्याच नेतृत्वाखाली कामे पूर्णत्वास होतील असं मला तर आम्हाला आशा आहे.
मला सांगा, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये कुठला उमेदवार किंवा कोण पाहिजे तुम्हाला?
आता येणाऱ्या विधानसभेला जे उमेदवार आहे ते आता धनंजय मुंडे तर आहेच, परंतु अजून त्यांच्यापेक्षा कोणी जास्त चांगला असेल तर त्याचा विचार के आम्ही करू असं ठरलेलं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला बदल पाहिजे.
बदल म्हणजे आता काम करणारच पाहिजे ना.
काय कामं तुमचे राहिलेले?
कामं काय आता भरपूर कामं आहेत. आता शहरामध्ये भरपूर ठिकाणी असे रोड नाही, नाल्या नाही, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे परळीमध्ये.
मला सांगा, येणाऱ्या विधानसभेला कोणचा फॅक्टर चलल असं तुम्हाला वाटतंय? कारण लोकसभेला तर अ, सगळ्यांनाच माहीत आहे की अ, कुठला फॅक्टर चालला.
नाही, लोकसभेचं आणि विधानसभेचं हे समीकरण मुळात वेगवेगळं असते. लोकसभेला राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व बघून लोक मतदान करतात आणि विधानसभेला हे लोक स्थानिक स्थानिक मुद्द्यावर, जसं की आज बघायला गेलं तर आज parali शहरातलं जवळपास प्रत्येक काम हे अर्धवट आहे. हे सुद्धा एक परळीकर म्हणून, कारण parali शहरामध्ये एकूण मताच्या विध विधानसभेत जे parali मतदारसंघाच्या एकूण मतापैकी तीस टक्के मतदान जवळपास सत्तर ते बहात्तर हजार मत हजार वोटर्स हे फक्त parali शहराचे आहेत. त्यामुळे parali शहर हे खूप मोठं चेंजिंग फॅक्टर ठरू शकतं. जसं की आज करोडो रुपयाचा निधी येतो तरी रस्ते अर्धवट, करोडो रुपयाचा निधी येतो तरी नाल्या अर्धवट, करोडो रुपयाचा निधी येतो तरी इथली स्वच्छता काहीच नाही. इथं लहान मुलाला खेळण्यासाठी मागील दहा वर्षापासून प्रत्येक वेळेस ऐकतो की आम्ही प चांगल्या एक उत्तम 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 आता स्टेडियम उभारूत, पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं इथं लेकरांना खेळायला स्टेडियम नाही. आणि जे काही आमचे ओपन स्पेस होते ते सुद्धा काही राजकीय लोकांनी घशात घातलेत आणि जे काही गार्डन्स होते ते गार्डनसुद्धा आज अर्धवट अवस्थेत आहेत. ना वाचनालय, वाचनालयातसुद्धा अर्धवट अवस्थेत आहे. जवळपास शादीखाना अर्धवट अवस्थेत आहे, बौद्ध विहार हे अर्धवट अवस्थेत आहे. पुरवठा योजना ही जवळपास parali शहरात बऱ्याच ठिकाणी पोहोचलेली नाही आहे. जर पाणी पुरवठा योजना जर एकशे दहा कोटीची मागील पाच वर्षाखाली त्याचा निधी येतोय तर तो निधी जात आहे नेमकं कोणाच्या घशात? हा
मग नेमकं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कोण आमदार व्हावं असं वाटतं?
आमदार कोणी असेल, जो इथं स्थानिक या स्थानिकांना इथं जो रोजगार उपलब्ध करून देईन, जो स्थानिकाच्या प्रश्नाची जाण असणारा, जसं की मी म्हणलं की जवळपास इथं कामच अर्धवट आहेत, हे कामं जो पूर्णत्वास नेण्याचं जो आश्वासन देईन किंवा तो पूर्णत्वास नेऊन दाखवल त्यालाच लोक आगामी काळात मतदान देतील. आणि ज्या राहिला प्रश्न की विधानसभेचा कोण आमदार असावा, इथं आमदार हे कोणी असू शकतात. इथं गुडघ्याला बाशिंग बांधून तुम्ही आपण बघू शकतात की जवळपास शरद पवार गटाकडून दहा ते बारा उमेदवार हे म्हणतायत की मला मीच उमेदवार होणार. इकडून राष्ट्रवादीकडून अजित पवार गटाकडून एकमेव असे धनंजय मुंडे येतं. मग आगामी काळात समजा यांच्या युत्या राहत्यात का टिकत्यात? शिवसेनाचे दोन गट अलग अलग लढतात, बी जे पीचे बी जे पीचा एक गट आहे, राष्ट्रवादीचे दोन गट अलग लढतात. त्याच्यामध्ये मनसेची भूमिकासुद्धा ही वेगळी असू शकते. कारण सध्या बाकी पक्षाला तुम्ही बघितलं तर भेळ मिसळ आहे, नेमकं कोण कोणासोबत जातंय, कोण कोणासोबत उठतंय, सकाळी एकासोबत तर संध्याकाळी एकासोबत उठ झोपतात तर सकाळी एकासोबत उठलेले दिसतात. मग असं असताना लोक राजसाहेब सन्माननीय राजसाहेब ठाकरेला एक चेंज फॅक्टर म्हणून बघू शकतात आणि त्यांच्यासुद्धा म ओंजळीमध्ये भरभरून मतदान देऊन इथला आगामी काळात parali मतदारसंघाचा आमदारसुद्धा मनसेचा असू शकतो.
अ, मला सांगा, येणाऱ्या विधानसभेला कोण आमदार तुम्हाला पाहायला आवडेल?
parali vidhansabha मतदारच्या संघाची परिस्थिती वेगळी आहे. पूर्वी परळी शहराचा काही भाग रेणापूर मतदारसंघात होता. आमदार नामदार मुंडे साहेब त्यावेळेस त्या मतदारसंघाचे प्रत एकोणीसशे ऐंशीपासून मधले पाच वर्ष सोडले, म्हणजे पाच वर्ष दौंड साहेब माजी मंत्री पंडितराव दौंड साहेब पाच वर्ष होते. त्याच्यानंतर पूर्ण मुंडे साहेबच होते. नंतर नऊ दोन हजार नऊमध्ये हा मतदारसंघ वेगळा झाला, स्वतंत्र झाला आणि त्यावेळेसपासून पंकजाताई यांना मागच्या वेळेस धनुभाऊ झाले. तर या ठिकाणी सत्ता आहे यांची, परंतु परळी शहराचा जो विकास व्हायला पाहिजे तसा तो झाला नाही. कारण परळी शहर हे बीड जिल्ह्यातील दोन क्रमांकाचं शहर आहे. तर परळी जिल्हा व्हावा अशी मागणी आहे. परळी तालुका आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तालुका होऊन परळीला काही मिळालं नाही. कोर्ट तालुका व्हायच्या अगोदर कोर्ट आले होतं.
अच्छा, बरं.
इथं जे ट्रेजरी ऑफिस तालुक्याच्या अगोदर आलं होतं, माहिती आहे तुम्हाला, तालुका व्हायच्या अगोदर रजिस्ट्री ऑफिस अगोदर आलं होतं. मग तालुका झाल्यानंतर काय मिळालं परळीला?
बरं, आता मला सांगा, तुम्ही म्हणजे वयस्कर पण आहेत, अ, स्वर्गीय गोपीनाथ रावजी मुंडे साहेबांचं राजकारण आणि आताचं राजकारण कसं पाहतात?
जी मुंडे साहेबाचं म्हणजे विकासाचं राजमान, त्यांची जी काही म्हणजे विकासाची दृष्टी होती विशाल, तर मुंडे साहेब गेल्यामुळं आमचं फक्त परळीचंच नाही महाराष्ट्राचं आणि देशाचं नुकसान झालेलं आहे. अगदी ते योजना खेचून आणत होती. तेच सांगतो तुम्हाला, मुंडे साहेब इथं असताना, मुख्यमंत्री असताना या ठिकाणी वीज मंडळाचं मंडळ कार्यालय आणलं होतं, पुन्हा सिंचन भवनचं मंडळ कार्यालय या ठिकाणी आणलं होतं. मग या ठिकाणी परळी ही महाराष्ट्राची मराठवाड्याची उपराजधानी होईल अशा प्रकारचा त्यांनी ध्यास केला होता.
अ, कोणता फॅक्टर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये अ, जाणवेल की आता बीड लोकसभेला मराठा ओबीसी असं झालं आणि त्याच्यामध्ये अ, जो पंकजाताईंच्या समोरचा म्हणजे बजरंग सोनवणे खासदार झाले?
अ, माझं वैयक्तिक मत असं आहे की यंदाच्या निवडणुकीमध्ये कोणी कितीही जरी नाकारलं तरी जो पोलरायझेशन ऑफ कास्ट जो झालेला आहे फॅक्टर, हा फॅक्टर यंदाही बघायला मिळेल असं अ, माझं मत आहे. का अ, त्याच्यानंतर अ, एक माझं दुसरं एक असं मत आहे की इथे जर कोणी उमेदवार विजयी होऊ शकतो किंवा काही आत्ताच सांगणं थोडंसं जरा धाडसाचं होईल. त्याचं कारण असं आहे की आगामी काळामध्ये म्हणजे पहिले पार्श्वभूमी गेल्या पाच वर्षामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे, जो म्हणजे पूर्ण राज्यामध्ये कोणीही कोणासोबत जातं आहे, कोणीही कोणासोबत विरोधामध्ये एकमेकांसोबत अ, भाष्य करतात सकाळी आणि अ, संध्याकाळी अ, त्यांच्या शपथविधी होतात. परंतु ह्या सर्व अ, याच्यामध्ये अ, जनता आता विटलेली आहे आणि हे पक्षसुद्धा हे हे जे लोक आहेत, हे जे अ, पक्ष आहेत, हे आगामी काळामध्ये कोणीही सोबत लढणार नाहीत. प्रत्येकजण स्वतंत्रपणे आपला आपला उमेदवार देईल आणि त्या सिनारिओमध्ये इथली जी लढत असेल ती इंटरेस्टिंग राहील. परंतु याच्यामध्ये एक लोकांनी एक विचार करायला पाहिजे की जसं एक पाऊस पडला की सगळेजण आनंदित होतात, तसं फक्त घोषणा करून उपयोग नसतो. आत्ताच आमचे ज्येष्ठ सौंदर्य सरांनी सांगितलं की कित्येक प्रकल्प असे आहेत की जे घोषित होऊन तीस तीस वर्ष झालेत, परंतु प्रत्यक्षामध्ये वास्तवामध्ये ते आकाराला येत नाहीत, ते साकारले जात नाहीत. तर हे अजून किती दिवस चालणार? त्यामुळे विकास म्हणजे दामदुप्पट तुमचं करू असं म्हटलं जातं, पण जे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे आहेत त्यांनी जो कारखाना काढला त्या कारखान्यामध्ये मिळणारा रोजगार होता, शेतकऱ्यांना जो म्हणजे त्यांना मिळणारं उत्पन्न होतं तेही उत्पन्न त्यांच्या वारसांनी तो कारखाना बंद करून ते बंद केल्यासारखंच आहे एक प्रकारे. त्यामुळे नवीन येण्याची अपेक्षासुद्धा आता दुरापास्त दूरदूर दृष्टिक्षेपात दिसत नाही.
म्हणजे अ, लोकसभेचा फॅक्टर चालेल का?
फॅक्टर काय, मतदार जागा आहे, मत मतदाराला कोणी रोखू शकत नाही. मतदाराला ज्याला करायचं ते करणारच आणि ते फॅक्टर वगैरे काही नाही आहे. सगळ्याला अशा भावना झालेल्या आहेत की बाबा काहीतरी बदल व्हावा, बदल होईल.
अच्छा, आता एवढा मोठा या ठिकाणी कृषी प्रदर्शन अ, भरवलेलं आहे अ, शेतकऱ्यां बांधवांसाठी, कसं बघता?
चांगलं आहे ना, शेतकऱ्यासाठी चांगलं आहे आणि करावं ना असं. हे आज केलं आहे, आता पाच वर्षात के केलं असतं तर किती आनंद झाला असता, लोकांना आज रोजगार भेटला असता, पैसा बरं टर्नओव्हर वाढला असता. लोक आज जे आज यायलेत ते दोन वर्षाखाली आले असते तर अजून किती वाढलं असतं. हे असंच केलं असतं तर म्हणजे पुन्हा त्यांना मतं मागायची गरजच नव्हती.
अच्छा, आता ब- समजा आता पंकजाताईंना देखील आता विधान परिषदेवर घेतलेलं आहे, ते पण आमदार आहेत आणि अ, परळीचे जे आमदार आहेत धनंजय मुंडे ते देखील आता कृषी मंत्री आहेत. मागच्या इलेक्शनलाही दोन्ही अ, विरोधात होते, आता दोन्ही महायुतीमध्ये आहेत.
अहो साहेब, आता वरून खालपर्यंत तसंच चालू आहे. आता तिथं सत्तर हजारचा करोडचा घोटाळा तुम्ही बघितलं, कुठं आलं काय आलं, तर सगळं आता काय आहे, आता पहिल्यासारखं काय निष्ठा विष्ठा काय राहिली नाही, फक्त विष्ठा राहिलेली आहे. ज्याला जिथं जायचं ते काय म्हणते ते संधी साधून राजकारण चालू आहे.
हे होते परळी मतदारसंघातील मतदार आणि त्यांनी अगदी रोखठोकपणे या, अ, परळीच्या जे काही समस्या असतील किंवा विकासात्मक कामं असतील त्याची रोखठोक प्रतिक्रिया ही मुंबई तकवरती मांडलेली आहे. येणाऱ्या काही दिवसावरती विधानसभा निवडणुका लागणार आहेत, मात्र इच्छुक उमेदवार जे आहेत ते उम- इच्छुक उमेदवारांची संख्या देखील त्याच पद्धतीनं आहे. मात्र आता येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी, महायुती कोण उमेदवार देणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, parali बीड.